तर आपण पाहिली जरांगे यांची शिंदे समितीसोबतची चर्चा निष्फळ ठरली आहे. उपोषण मागे घेण्यास जरांगे यांनी नकार दिलाय. सरसकट कुणबी दाखल्यांशिवाय माघार नाही असं देखील जरांगे यांनी ठणकावून सांगितलंय. सरसकट कुणबी दाखल्यांवर जरांगे ठाम असल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान जरांगे यांनी मांडलेली मतं मंत्रिमंडळासमोर ठेवणार असून त्यानंतर मंत्रिमंडळ निर्णय घेईल असं शिंदे समितीनं म्हटलंय.
तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्याच्यावरती जरांगे पाटलांची काही प्रतिक्रिया आहे, त्यांची मतं आहेत, ती मंत्रिमंडळाला सांगण्यात येतील आणि त्याच्यानंतर अंतिम निर्णय मंत्रिमंडळ घेईल. त्यांचा महत्वाचा मुद्दा काय आहे? तत्वतः मान्यता मंत्रिमंडळाने हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात दिलेली आहे.
तर मनोज जरांगे यांनी शिंदे समितीकडे कोणत्या प्रमुख मागण्या केल्या आहेत आपण पाहूयात. मराठवाड्यातील मराठा कुणबी एकच आहेत. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढा. दोन महिन्यात मागासवर्गीय आयोगासाठी समिती स्थापन करा. बॉम्बे गॅझेटियरसाठी दोन महिन्यांचा वेळ द्या. सातारा आणि हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार तातडीने जात प्रमाणपत्र द्या. मराठा आंदोलनातील मृतांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी आणि दहा लाख रुपये द्या, अशा मागण्या जरांगेंनी केल्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.